नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानाच्या तिथं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, हैदराबाद गॅजेट लागू व्हावं, औंध संस्थान गॅजेट लागू व्हावं, तसंच सातारा गॅजेट लागू व्हावं, अशा विविध मागण्यांबाबत मनोज जरांगे पाटील हे बेमुदत उपोषणाला मुंबईला बसले होते. परंतु आता बघा, उपोषणाला बसल्यानंतर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कोर्टानं सरकारवर दबाव आणला, मुंबई हायकोर्टानं, आणि हे आंदोलन बेकायदेशीर ठरवल्यातच जमा होतं जवळपास. परंतु ना इलाजा वास्तं जो राधाकृष्ण विखे पाटील यांची जी समिती आहे, मराठा उपसमिती, या समितीने जो जी आर देण्यात दिला, आता हा जी आर कसा दिला, काय दिला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हा जी आर खरंच कायद्याच्या कसोटीवरती टिकेल का? दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांना माहित होतं का हा जी आर फसवा आहे? तर याच काही विषयांची आज चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, मराठा आरक्षणाचं आंदोलन हे वेळोवेळी तीव्र होत चाललेलं आहे, म्हणजे दिवसेंदिवस आता हे तीव्र होत चाललेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा प्रमुख मुद्दा हा मराठा समाजाचा आहे. त्यातच अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्यामुळं जवळपास तीन कोटी ते चार कोटीपर्यंत मराठे हे आरक्षणात गेलेले आहेत. ह्या ज्या कुणबी मराठा म्हणून ज्या नोंदी शोधलेल्या आहेत, ह्या नोंदी आजोबा पंजोबांच्या आहेत, आणि त्या पंजोबाला दोन चार लेकरं, त्या परत आजोबाला चार पाच लेकरं, त्यानंतर प्रत्येकाला दोन दोन तीन तीन, म्हणजे एका गावात जर एखादा आडनाव समजा काही असेल, डा डांग डोंगरे असेल, पाटील असेल, गलांडे असेल किंवा अजून कुठचंही आडनाव असेल, एका आडनावाचं जर एक नाव सापडलं कुणबी मराठा म्हणून तर ते अख्खं गाव मराठा कुणबी मराठा झालं हे लक्षात घ्या. म्हणजे अशा पद्धतीनं अठ्ठावन्न लाख मराठे मराठ्यांचे जे दाखले सापडलेले आहेत कुणबी मराठा म्हणून, तर हे अठ्ठावन्न लाख जे आहेत हे अठ्ठावन्न लाख कुणबी दाखल्यामुळं चार कोटी मराठे हे आरक्षणामध्ये आलेले आहेत. आता उर्वरित जे मराठवाड्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत, म्हणजे आठ साडेआठ हजार गावांमध्ये काहीतरी चारशे पाचशे गावांमध्ये फक्त कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की सगळ्या सोयऱ्यांना देखील लागू करण्यात यावं. म्हणजे आता ते समजा एक जणाचं सापडलं तर त्याच्या नातेवाईकांना पण ते लागू झालं पाहिजे. आणि त्याहून दुसरी मागणी मनोज जरांगे पाटील यांची प्रामुख्याने ही राहिलेली आहे की जर हैदराबाद गॅजेट म्हणजे हैदराबाद सल्तनत जे आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये काय म्हटलेलं आहे, शेती करणारा हा कुणबी आणि किंवा कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असं म्हटलेलं आहे. आणि हे हैदराबाद गॅजेट म्हणजे हैदराबादचं जे नि निजाम सल्तनत होतं त्या निजामानं त्या काळामध्ये जनगणना केली होती आपल्या आपल्या राज्याची आणि राज्यामध्ये किती लोक आहेत काय हे सगळं जनगणनेच्या आधारे त्यांनी शोधलं होतं. त्या काळामध्ये जो शेतकरी शेती करतोय त्याला कुणबी म्हटलं जात होतं, मग तो कुठल्या जाताच कुठल्या का जातीचा असताना. आता त्या निजामाच्या सत्तेमध्ये कुलकर्णी म्हणजे ब्राह्मण सुद्धा कुणबी ब्राह्मण असा आहे, कुणबी ब्राह्मण, कुणबी राजपूत, म्हणजे आता अशा काही नोंदी आहेत. त्यातच बघा महाराष्ट्रामध्ये अजून दुसरं बंजारा समाजाचं आंदोलन सुरू झालेलं आहे. त्या बंजारा समाजाने देखील एस टी मध्ये मागणी केलेली आहे. त्यांचं देखील मत आहे की हैदराबाद गॅजेट जर मराठा समाजाला लागू करायचंय तर मात्र त्या हैदराबाद गॅजेटमध्ये आमच्या देखील एस टी असलेल्याच्या नोंदी आहेत आणि ते आम्हाला आरक्षण लागू करावं, म्हणजे एस टी आरक्षण. आता ह्या आंदोलनाचा वाद मोठ्या प्रमाणामध्ये पेटलेला आहे. जोरदार सगळी महाराष्ट्रभर आंदोलनं सुरू आहेत. म्हणजे बंजारा समाजाचं एकीकडे सुरू आहे, धनगर समाजाचं एकीकडे सुरू आहे. म्हणजे बंजारा आणि धनगर दोन्ही समाज म्हणतोय की आम्हाला एस टी मध्ये म्हणजे आदिवासीमध्ये आरक्षण द्या. आता ह्या गोष्टीला परत मराठा समाज जो आहे तो म्हणतोय आम्हाला ओबीसी मध्ये आरक्षण द्या. म्हणजे आरक्षणाचा वाद एवढा मोठा चिघळलेला आहे की कुठचा कधी समाज काय कोणचं आरक्षण मागल आणि काय होईल हे मात्र सांग सांगता येत नाही. आणि हेच हे सगळ्या गोष्टी म्हणजे बाबा राजकीय गोष्टी आहेत. म्हणजे ह्याच्यात सरासरी राजकारण केलं जाते की कुणबी मराठा, मराठा कुणबी हे जे राजकारण आहे महाराष्ट्रामध्ये जे इतर विषय आहेत. आता राहुल गांधी यांनी बघा मतचोरीचा आरोप केलेला आहे. महाराष्ट्रातलं रावेर मतदारसंघ म्हणजे चोपडा चंद्रपूर जिल्ह्यातला जो रावेर मतदारसंघ आहे त्याच्यातल्या काही त्रुटी शोधलेल्या आहेत. तसंच कर्नाटकमधल्या, मुंबईमधल्या, म्हणजे निवडणूक प्रक्रियेमध्ये किती मोठा घोटाळा आहे हे राहुल गांधी यांनी शोधून काढलेलं आहे. आता त्यावरचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून सरकारनं हे सगळी आरक्षणाचे मुद्दे काढलेले आहेत आणि त्याच्यावरती सध्या सगळा सरकारचा फोकस आहे. आता बघा मनोज जरांगे पाटील यांना म्हणजे यांनी असं सांगितलं की बाबा हैदराबाद गॅजेट प्रामुख्याने लागू केलं पाहिजे. म्हणजे हैदराबाद गॅजेट जर लागू झालं तर मराठवाड्यामध्ये जो पण मराठा समाज आहे सगळा तो हैदराबाद गॅजेटमुळं <clears throat> Kunbi Maratha होईल. आता ही लढाई काही साधी सोपी राहिलेली नाही आणि ह्याच्यासाठी काही समित्या नेमलेल्या आहेत. म्हणजे सरकारनं आता सरकारनं समिती काय नेमलेली आहे की त्या गावामध्ये तीन लोकांची कमिटी असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल आणि त्याच्यावरचा मंडल अधिकारी असेल आणि कृषी अधिकारी, ह्याच्यामध्ये कृषी अधिकारी देखील घेतला पाहिजे. आणि ह्या सगळ्या लोकांनी मिळून त्या माणसाची तपासणी करायची आणि त्यांनी ठरवायचं की हा कुणबी मराठा आहे का मराठाच आहे नुसता, म्हणजे ते अधिकार त्यांना दिलेले आहेत. परंतु हे कोर्टामध्ये कितपत टिकणार आहे, हे कोर्टामध्ये चॅलेंजिंग होणार. म्हणजे एखाद्याची जात एखादी समिती ठरवू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचा तसा आदेश, सुप्रीम कोर्टाचा काय आदेश आहे पाठीमागच्या काळामध्ये की बाबा अं, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा एक जात नाही, मराठा वेगळा आहे कुणबी वेगळा आहे, अशा भाषेमध्ये सुप्रीम कोर्टाने संबोधलेलं आहे. तसंच कुठचीही बारकी समिती म्हणजे आता हे तीन लोकांची समिती म्हणजे काय ती समिती का, ही समिती अं, कुणबी मराठा किंवा हे ह्या जातीचे आहेत हा आदेश देऊ शकत नाही आणि हे ठरवू शकत नाही, ह्याला चॅलेंजिंग कोर्टामध्ये होऊ शकतं. आता ज्या नोंदी सापडलेल्या आहेत अठ्ठावन्न लाख, या अठ्ठावन्न लाख लोन नोंदीमध्ये सुद्धा कशा पद्धतीनं बोगस नाव वर्णिंग झालेले आहेत हे छगन भुजबळ यांनी अगदी ते पुराव्यासकट दाखवलेलं आहे. म्हणजे जे जे कुणबी मराठा केलेलं ते पत्र आहे, कडपत्र जे आहे शासनाचं जुनं पत्र, त्याच्यामध्ये पेनाने कसं खाडाखोड करून क केलंय, क म्हणलं की कुणबी, क म्हणलं की कर्णाचा होतोय, कारण होतंय, काही ना होतंय काय वगैरे, पण त्याला क म्हणलं की कुणबी केलेलं आहे पुढं. म्हणजे अशा काय ज्या नोंदी आहेत ह्या नोंदी बोगस आहेत असं ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ, लक्ष्मण हाके तसंच इतर लोकांचं नवनाथ वाघमारे वगैरे हे जे आहेत या सगळ्यांचं मत आहे की हे सगळं बोगस आहे, सरकार बोगस करते आणि ओबीसींवरती अन्याय करते. आता हे जरी सगळं असलं तरी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं जो येणारा मराठा समाज आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लाखोंच्या संख्येनं मुंबईमध्ये गर्दी जमली आणि लाखोंच्या संख्येने लोक उपोषणाला बसली मुंबईमध्ये जाऊन. आता मुंबईमध्ये उपोषणाला बसल्यावरती हायकोर्टानं सरकारला फटकारलं. या आंदोलनकर्त्यांनी काय काय केलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कुठं पोलिसांचं ते बऱ्याच घेऊन चालले तर कुठं काय तर कुठं अख्ख्या मुंबईमध्ये सगळी राडारोडा झाला, हे आपण सगळ्या लोकांनी पाहिलेलं आहे मुंबईमध्ये. मग कोर्टाने जेव्हा सरकारला चपराक दिली तेव्हा सरकारनं परत कारवाई करण्याचा आदेश काढले आणि तात्काळ हे आंदोलन कसं मोडीत काढायचं किंवा हे आंदोलन कसं मिटलं पाहिजे ह्याच्यासाठी एक जी आर तयार केला आणि तो राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समितीच्या अध्यक्षतेखाली केला.
आता राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा तिथं जाणारे शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, उदय सामंत, अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव आणि मनोज जरांगे पाटील या सगळ्यांना माहिती होता हा जी आर फसवा. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांना एक जी आर आणून दिला की हैदराबाद गॅजेट लागू करण्यात येईल. आता त्याच्यामध्ये वर्णन असं केलेलं आहे की बाबा ज्या लोकांच्या नोंदी आढळलेल्या त्यांनाच जातीचं सर्टिफिकेट दिलं जाईल, म्हणजे अशा पद्धतीचं एक वर्णन त्याच्यामध्ये टाकलं. म्हणजे हा जी आर ओबीसीच्या विरोधात आहे, मराठ्याच्या बाजूने आहे का मराठ्याच्या विरोधात आहे, ओबीसीच्या बाजूने आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळा संभ्रम निर्माण करून टाकला सरकारने. म्हणजे कोणाचीच कोणाला मेळ ठेवला नाही, काहीच कळना लोकांना. आता हे तिथं आंदोलन करते जेव्हा होते तिथं काय मराठा समाजाचे समन्वयक, अभ्यासक ही जी लोक होती, आता ह्यातल्या काही जणांनी वाचला बरोबर आहे म्हणले. आता त्यामध्ये एक केदार, महेश केदार केदार म्हणून एक मराठा समन्वयक होता. आता याने सांगितलं की हा जार फसवा आहे, म्हणजे काहीच नाही, बाटली तीच आहे, आपली दारू तीच आहे, फक्त बाटली दुसरी बदलली, त्याच्यामध्ये दारू भरून तीच दारू आपल्याला दिलेली आहे. म्हणजे अशा पद्धतीची उदाहरणं देण्यात आली. म्हणजे जी आर तोच आहे, पहिलाच आहे, फक्त नवीन कागदावरती नवीन टायमिंगला दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं मत होतं की बाबा हा जी आर तर दिला ना सरकारने, परंतु त्याच्या मागे कारण देखील तशीच होती. मनोज जरांगे पाटील यांना देखील वाटलं की बाबा हे आंदोलन आता हाताबाहेर चाललेलं आहे आणि जर आपण आंदोलन संपवलं नाही तर मात्र मुंबईमध्ये जर काय घडलं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही मराठा समाजावरती येईल आणि मराठा समाजाचा उद्रेक होण्याची वेळच आलेली होती. म्हणजे मुंबईमध्ये जे लोक मोठ्या प्रमाणामध्ये जमली होती, जसजसं काही गोष्टी ऐकायला भेटत होत्या, इथं हे झालं, तिथं ते झालं, तिथं काहीतरी झालं, हे जे ऐकायला भेटत होतं, या अशाच काही कारणांमुळं या ठिकाणी जाळपोळ झाला असता असा संशय पोलिसांना देखील आला होता. आणि त्याचबरोबर मनोज दादा यांना देखील माहिती होतं की बाबा या जारमध्ये काही नाही, हा जार फसवणुकीचाच दिसतोय आपल्याला, परंतु आंदोलन मागं घेणं हे गरजेचं होतं. आणि हे सगळं माहिती असताना देखील आंदोलन तिथलं सोडावं लागलं. बघा, आंदोलन सोडल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की बाबा मी आता पुन्हा मुंबईला म्हणून आंदोलनच करणार नाही, गावाकडेच आंदोलन करणार. म्हणजे आंतरवाली सराटी जी आहे त्यांचं जालन्यातलं, या आंतरवाली सराटीतच हे आंदोलन करणार, दुसरीकडे कुठं आंदोलनच करणार नाही. का तर हे मुंबईचं लय भयानक आहे. उद्या जर मुंबईमध्ये जर काय झालं, जाळपोळ झाली, दंगल झाली तर ते सगळं आपल्यावरती खापर फुटल. त्याच्यामुळं मुंबईला आंदोलन करायला जायचं नाही. मनोज जरांगे पाटील यांनी हे जाहीर करून टाकलेलं आहे.
आणि हा जी आर कशा पद्धतीचा फसवा आहे हे मराठा समन्वयक जे काही मराठा समन्वयक आहेत या समन्वयक जे आहेत मराठा समन्वयक त्यांनीच सांगितलेलं आहे की हा जी आर कसा फसवा आहे. आता ह्या कोर्ट ह्या जी आरला बघा, चॅलेंजिंग गॅजेटला चॅलेंजिंग कसं होईल बघा. आता हे तज्ज्ञांना काय वाटतं हे देखील मी आपल्याला दाखवतो. हे मनोज दादा उपोषणाला बसलेले आहेत आणि काही तज्ज्ञांना आता ह्या जरांगे पाटील जरी म्हटले असले की बाबा जिंकलो रे आपण, आता जिंकलो रे आपण, आता म्हणजे सगळी लढाई आपण जिंकलो हे जरी मराठा समाजाला सांगितलेलं असलं, त्यानंतर गुलाल झाला, ढोली बाजा लावल्या, बँड पथक लावलं, हे सगळं काढून मुलाखती म्हणजे मिरवणुका काढल्या. परंतु या जी आरच्या विरोधात चार याचिका दाखल झाल्या त्या हायकोर्टात, मुंबई हायकोर्टामध्ये. आता ह्या चार याचिका ज्या दाखल झालेल्या आहेत आता हे कोर्ट ठरवणार, म्हणजे कोर्ट ह्याच्यावरती काय आदेश देतोय हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे तत्पुरतं तर हे आरक्षण संपलेलं आहे आणि आरक्षणाची मागणी आता आठ नऊ महिन्यासाठी पुढे गेलेली आहे, कारण की आता आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता तीन चार महिने चालते, निवडणुकीमध्ये सगळे वेगळं होणार आहे, त्यानंतरच काहीतरी ती आता परत सुरू होणार आहे. म्हणजे एकंदरीत असं झालेलं आहे की मराठा जी आर हा फसवा आहे हे सगळं मराठा नेत्यांना देखील माहित होतं, जरांगे पाटील यांना देखील माहित होतं आणि समाजाची कशा पद्धतीने दिशाभूल झाली हेच या अशा काही गोष्टींमधनं भयान वास्तव आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.